ले दमले सगळ्यांचे चेहरे. इकडे इकडे बघा जाऊ बाई मुकडा देखो. कोल्हापूर फिरवलं असतं तर त्यांचे दीर जरी आजारी असले तरी मी आहे.
उद्या जोडीनं तुम्ही जाऊन ज्योतिबाला आले असते तर बरं झालं असतं.
गाडीवर.
हा, गाडीवर स्कूटीवर.
त्याला लई चपळ माणूस पाहिजे असं इथल्या इथं जरा आळशी पण
मग काय कमी चपळ त्या का माझ्या लेकी?
ऐ, काय?
होय ताई, आई कसं काय काहीच म्हणना गेलं. आली आहे मी आता इथे, तुम्हाला दिसत असेल शाहू पॅलेसच्या इथे आणि रांग खूप मोठी आहे, त्यामुळे आई आणि ताई तिकडे थांबल्यात, रामभैया पण. आता आम्ही मी तिकीट घेतो आणि त्यानंतर मग कंटिन्यू करू आपण. एवढा वेळ रांगेत उभं राहिल्यानंतर आता नंबर आलाय. तर आता पुढे ब्लॉग तुम्ही पाहत राहा, खूप इंटरेस्टिंग असणार आहे. जर शक्य झालं तर मी आतलं पण शूट तुम्हाला नक्की दाखवेल, if possible असेल तर, अदरवाईज मग पाहून घेतो. तर केवढी सारी गर्दी आहे. या अगोदर इथं आल्यात ॲक्च्युली आई ताई सगळेजण होते ना त्यावेळी, पण ताई कधी आलेल्या नाहीत, त्यामुळे मग आलोय आम्ही. आणि आज एवढी गर्दी आहे, देवीच्या मंदिरात तशीच गर्दी, इथं तशीच गर्दी. तिकीट काढायला जवळपास अर्धा तास गेला.
तेव्हा तिकीट बी इथंच काढलं होतं की.
नाही, इथंच काढतात, पण ह्यांनी काढलं होतं आणि आपण आपल्याला इथं सोडलं होतं ना.
हा हा सोडलं होतं.
हा, आणि स्कूटीवर होते ती, त्यामुळे भरपूर गर्दी आहे.
हा
बघ पळवायला श्री अंकलला
हा
हरणं बिरणं.
हे इथं सोडलं होतं तेव्हा आपल्याला.
हा
या म्हणाव.
नंबर लागला असता खरं, पण काय माहित एवढी गर्दी आहे. अरे पण केवढी गर्दी श्री.
मी फोटो काढते. शौर्य इथं कुठे तुम्ही.
जातो आतमध्ये, मोबाईल अलाउड नाहीये, कॅमेरा अलाउड नाहीये, त्यामुळे ऑफ करतो.
A few moments later.
तर आता बघून झाला राजवाडा आणि फोटो सेशन चाललेलं आहे जोडीचं.
केलं?
एक मिनिट हा, एक मिनिट. हे काय क्लिक होतंय तुमच्या मोबाईलवर? माझ्यात घेते एक मिनिट. तसे फोटो बिटो काढलेत, आता मी पाठवणार नाही, त्या फोटोसाठी पॅनल्टी आहे. आहेत आहे. आता मस्तपैकी छान असा राजवाडा बघितला, तुम्ही बाहेरूनच बघा कारण आतमध्ये अलाउडच नाहीये शूटिंग. आणि ताईंना कसं वाटलं विचारू आपण?
एकदम छान वाटलं.
छान वाटलं ना? डिफरंट.
थोडक्यात तिच्यामध्ये सगळं फिरून बघितलं आपण.
तेच की आम्ही एकाच दिवसात एवढं धावपळ धावपळ चालली आहे कारण वेळ खूप कमी आहे आणि त्यामुळे. पण मे बी जर त्या राहिल्या असताना तर पूर्ण कोल्हापूर फिरवलं असतं. तर त्यांचे दीर जरी आजारी असले तरी मी आहे. आणि घरी तुम्ही म्हणाल की त्यांना घरी ठेवून कसं, तर आई थांबली आहे त्यांच्यासाठी, म्हणजे काही हवं नको बघायला. बाकी आम्ही आलो एवढे जण आणि आई इथं थांबल्यात कारण पाय दुखायले.
पाय दुखलाय.
बघण्याजोगं एवढं छान आहे कोल्हापूर, पण चलायला प्रॉब्लेम होत.
आणि चला ये हो का <laughs> बघा या का करावं.
आईंचे पण गुडघे दुखतात, आमच्या आईचे पण, दोघी पण सेम सेम आहे.
हं.
तरी पण आई थोडं तरी डेअरिंग करतात, आमच्या इथं डेअरिंगच करतात तर होत नाही. तुमच्या आईचे गुडघे दुखतात का?
आल्यासारखं
मम्मीचे हा मम्मी पण कुठं तेवढं नाही.
हा होय.
आल्यासारखं बघावं तर जन्मात येऊन वाटते आज.
हम्म. आई दोन दोन सुनांसोबत असं मस्त बसलात. आणि हा व्लॉग जेव्हा भाऊ बघतील तेव्हा अरे मी का नाही गेलो.
<laughs>
आणि पोरी पण घरी आहेत खरं तर, म्हणजे दोघी जणी, त्यामुळे थोडं हा लय मज्जा.
हम्म पोरी लई नाचली असत्या.
त्यातल्या त्यात प्राची, प्राचीला प्रचंड मिस करतोय आम्ही.
हा
आणि हे सेल्फी लवर आहे बघा, म्हणजे त्यांना सेल्फी आणि याची एवढी आवड आहे, म्हणजे थोडंफार ह्यांच्यासारखे फोटोची वगैरे खूप आवड आहे त्यांना, त्यामुळे नेहमी ते चालू. आणि त्यांचे स्टेटस तर असले असतात, भारी असतात, म्हणजे काय जरी प्रिपेअर केलं तर. आणि पोरं कसं त्रास द्यायलात बघा रामभायाला.
लयच पोरं आहे ती.
हा
वाकला शिरी बरं तिथं
काय आहे की तिथं?
मासे पाणी.
मासेच असते ना, दुसरं काय, त्याशिवाय एवढा नाही रमत.
हम्म शिरीला.
ओ
त्यांचे फोटो चालत तो परत बघा हे काय करत. श्री बास बाळा, आता उशीर व्हायला आपल्याला, चला घरी जायचंय. चला घेतलंय की ठीक आहे.
चार आहे ते.
हम्म.
अगोदर तीनच ओ इथे या की जरा.
बर उजेड पॅलेस काढू.
हे कसं आलं? होय.
वरची ड्युटी यांच्याकडून रामभैयाकडे आली.
आणि तेवढा चप्पल आणावा, मी इकडे थांबते ग.
पॅलेस बघून झालं आमचं. अजून पण खूप गर्दी आहे आणि बरीच रश आहे खरं तर, कारण ज्या आता सुट्ट्या आहेत. मे कोण ठेव काय इथं चप्पल सापडली
माझी इथंच आहे की.
तुमची इथंच आहे की.
त्या पाण्याला हात लाव रे.
मी आता रिक्षा पॉईंटच्या इथे, तो तोपर्यंत हरणं बघतात, तोपर्यंत विचारूया आपण. हे आई, तर आता रिक्षा पक्का केलाय मी. बघितली हरणं चांगलं आपल्या शेतातल्या सारखे.
ते चारा टाकलेला त्यांना.
हा या.
गोळ्या आणली माझी का?
आता लो हाताला दर्पण. लगेच प्रवास नसायला पाहिजे.
हा
मला तर त्या रिक्षात सुद्धा असं उलटी झाल्यासारखं वेगळंच होतं.
होते धडक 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 धडक.
हा फिरून त्यांनी कुठे आहेत?
तोंडाला लावणी आता तिथे खेळ आलता असं तोंडाला लाव.
लय दोघांनी गोंधळ घातला या.
महाराज, होय, महाराजांच्या काळातले इथं तलवारी बिलवारी बघितलंस का?
हा बघितलं बघितलं.
होय, कसलं भारी होतं रे. आवडलं का?
अगोदर ह्याच दर्शन घेतलं, देवीचं दर्शन घेऊन मग मुखदर्शनच केलं, तरी पण मुखदर्शनाला सुद्धा लय गर्दी होती.
हे ते तलवारी कुठं उभं धिंगाणा करण्यातच होते.
हे ह्याच्या सुट्ट्या चालू आहेत ना, त्याच्यामुळे.
आणि ट्रिप आल्या होत्या काही काही शाळांच्या इकडं.
नाही नाही, ते लोकांची गर्दी असेल.
हम्म ले दमले चेहरे. इकडे इकडे बघा जाऊ बाई, मुकडा देखो.
काय झालंय, प्रवास केल्यामुळं ते होत तसं. एक दिवस जर हे केलं असतं ना.
मग मी हँडल केलं की नाही?
हा.
You haven't appreciate me anymore. काय नाही थक मग आता.
त्यांनी मुक्काम केला असता तर म्हणलं असं काहीतरी तू केलं.
काय करावं?
होय ताई, मुक्काम करा.
आता आराम केले असते. उद्या जोडीनं तुम्ही जाऊन ज्योतिबाला आले असते तर बरं झालं असतं.
गाडीवर त्याला लई चपळ माणूस पाहिजे असं इथल्या इथं जरा आळशी पण.
हा, गाडीवर, स्कूटीवर.
मग काय कमी चपळा त्या का माझ्या लेकी?
ऐ, काय
होय ताई, काय कमी चपळ आहेत का माझ्या लेकी? मग
मग नाही त्याच कमी.
लेकरं बरं म्हणायचं. नात पाहिजे.
आई कसं काय काहीच म्हणना गेलं.
पाय दुखायला लागले तुमचे.
मी म्हणून तर घरी बसते बाबा राम.
आता चहा टाकतो सगळ्या जणांसाठी.
काय गेल्यावर का शहाणे दमले पण ह्याला दमायने.
आणि
ठीक आहे.
दसरे.
नाही जायचं की.
ते जेवण चांगलं देते.
आता फिरून आलोय आम्ही आणि ह्यांचं मला होतं की शाहू पॅलेसला घेऊन जा म्हणून.
हा, आणि एवढ्या गडबडीत नेऊन आले.
जाऊन आलोय आम्ही आणि इकडे बघा केवढं दमलं, डोकं दुखायला आमचं. तरी फोटोसाठी तुम्ही पाहिजे होते. मी शंभर तर फोटो काढले असता. मला फोटो काढायचा कंटाळा माझ्याकडे. मी म्हणलं हे पाहिजे होते तिथं, बरं झालं असतं. अर्चना आहे का, तिला पण एवढी आवड आहे फोटो काढायची आणि यांच्याकडे किती फोटो काढून घेतले तिने.
हो ना.
तर अं, मग काय आता अं, अशा पद्धतीने हा ब्लॉग आम्ही इथंच थांबवतो. कसा वाटलाय तुम्हाला सांगा. बऱ्याच गोष्टी अं, आणखी एक्सप्लोअर करायच्या होत्या, पण मे बी नेक्स्ट टाइम, कारण की आजचं तिकीट बुक केलेलं आहे, सो त्यामुळे पॉसिबलच नाही. सो चला, या नोटवरच हा ब्लॉग मी इथंच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.